मंजुला मारण्याचा कोण करतंय प्रयत्न? मित्रांनो, inspector Manju या मालिकेचा एक नवीन बीटीएस समोर आलेला आहे. या बीटीएस मध्ये आपल्याला असे दिसून येत आहे की मंजूच्या अंगावर ट्रक जाताना किंवा मंजूवर ट्रक येताना दाखवलेला आहे आणि तेवढ्यात तिथे सत्याही आलेला आहे मंजूला वाचवण्यासाठी. मित्रांनो, कोण करत असेल मंजूला मारण्याचा प्रयत्न? तुम्ही सगळ्यात आधी हा बीटीएस पूर्ण बघा.
नहीं तो ऐसा दिखाओगे मोबाइल, मैं जा रहा हूँ, देख लो, मैं जा रहा हूँ फोन कर.
मित्रांनो, तुम्ही या बीटीएस मध्ये असं बघून येत आहे की मंजू ही गाडीवरून चाललेली असताना ती गाडीवरून खाली पडलेली आहे आणि खाली पडलेली असताना तिकडून एक ट्रक मंजूकडे खूप धावदार वेगाने येण्याचा प्रयत्न करत होता आणि तेवढ्यात सत्या मंजूला वाचवण्यासाठी मध्ये येतो. जर सत्या आला नसता तर मंजूच्या अंगावरून तो ट्रक गेलेला असता. मित्रांनो, हा नवीन बीटीएस आपल्याला आलेला आहे. या बीटीएस मधून असं दिसतंय की यामागे कदाचित तात्यासाहेबांचा किंवा मम्मी साहेबांचा हात असावा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मंजूला मारण्याचा कोण करत असेल प्रयत्न? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा बीटीएस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच बीटीएस पाहायचे असेल त्या व्हिडिओला एक लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.